मित्रांनो नमस्कार. Prabhat Kattaच्या एका नवीन अपडेटमध्ये मी आपला मित्र सुनील तुरकर आपलं स्वागत करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत gadchiroli chimur या लोकसभा क्षेत्राच्या विषयी. काँग्रेसचा प्राबल्य या ठिकाणी कुठे तरी कमी होताना आपल्याला दिसत आहे. त्याचे कारण असे की गडचिरोलीचे माजी आमदार namdev usendi यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यातील दोन ते तीन दिवसापूर्वी सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नितीन कोडवते व त्यांच्या पत्नी चंदाताई कोडवते यांनी सुद्धा सुद्धा काँग्रेसला रामराम ठोकत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कारण असे झाले की या ठिकाणी काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु काँग्रेसने या ठिकाणी एक चमत्कारकारक नवखे असलेले डॉक्टर namdev kirsan यांना या ठिकाणी उमेदवारी काँग्रेसने दिलेली आहे आणि नाराजी व्यक्त करत माजी आमदार namdev usendi यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये जी काँग्रेसची ताकद होती ती आता काहीशी कमी झाली आहे असे आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत gadchiroli chimur या लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे आणि भाजप ह्या दोन्ही पक्षांचे वर्चस्व राहिलेले आहे. आपण विधानसभा वाईज या लोकसभा क्षेत्रामध्ये कोणाचे काय प्राबल्य आहे ते आपण बघणार आहोत. एकंदरीत gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. यामध्ये आमगाव देवरी, आरमोरी, gadchiroli, चिमूर, ब्रह्मपुरी आणि अहेरी अशा या सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. आपण या सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाचे कोणते काय प्राबल्य आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. आजच्या घडीला आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये विद्यमान काँग्रेसचे आमदार सहस्राम कोरोटी हे विद्यमान आमदार काँग्रेसचे आहेत आणि या ठिकाणी दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांनी भाजपचे संजय पुराम यांचा त्या ठिकाणी त्यांनी पराभव केलेला होता. एकंदरीत आमगाव देवरी या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे प्राबल्य आपल्याला पाहायला मिळत आहे. gadchiroli chimur हा जो लोकसभा क्षेत्र आहे, क्षेत्रफळाच्या दृ दृष्टीने अतिशय मोठा हा क्षेत्र आहे. या ठिकाणी जो कोणी लोकसभेचा प्रतिनिधी असतो किंवा उमेदवार असतो त्याला प्रत्येक गावापर्यंत जाणे शक्य होत नाही. त्याचाच एक भाग की काय, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये विद्यमान खासदार अशोक नेते प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेच नाही असा नाराजीचा सूर आमगाव देवरी या लोकसभा या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एकंदरीत आमगाव देवरी या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे प्राबल्य आपल्याला पाहायला मिळालेले आहे आणि या ठिकाणी त्याचा फायदा काँग्रेसचे जे उमेदवार आहेत डॉक्टर namdev kirsan यांना याचा जास्तीत जास्त फायदा होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. खरे तर namdev kirsan यांचा जो गृह तालुका हा आमगाव आहे आणि नक्कीच या ठिकाणी त्यांना लीड असेल असे बोलले जाते. या ठिकाणी काँग्रेस ही प्रथम क्रमांकावर असेल आणि भाजप जी आहे ती दुसऱ्या क्रमांकावर असेल असे चित्र आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. armori vidhansabha क्षेत्रामध्ये भाजपचे अशोक नेते हे लीड घेतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. या ठिकाणी आमदार गजबे आणि सहकार महर्षी सुरेश सावकार पोरेड्डीवार यांचा या ठिकाणी वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतो आहे.
आणि armori vidhansabha क्षेत्रामध्ये जवळपास खासदार अशोक नेते यांचेसुद्धा चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे या विधानसभा क्षेत्रामध्ये खासदार अशोक नेते म्हणजेच महायुतीचे उमेदवार हे आघाडी घेतील अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यानंतर आपण चर्चा करूया gadchiroli विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत. तर आपण सगळ्यांना माहीत आहे की gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसला खिंडार पडलेले आहे. काँग्रेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग मानली जायची, परंतु आता माजी आमदार namdev usendi यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे आणि चंदा कोडवते आणि नितीन कोडवते यांनीसुद्धा भाजपचा हात पकडल्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचा जो आहे बालेकिल्ला हा ढासळलेला आहे. या ठिकाणी भाजपला नक्कीच लीड मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी वर्तवली जात आहे. सोबतच देवराव होळी या ठिकाणी विद विद्यमान आमदार आहेत, त्याचाही फायदा अशोक नेते यांना होणार आहे. एकंदरीत gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसपेक्षा भाजप ही लीडवर असेल असे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. पण त्यानंतर आपण चर्चा करूया चिमूर या विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत. चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपचे अशोक नेते हे लीड घेतील अशी शक्यता वर्तवणे वर्तवली जात आहे. या ठिकाणी जे भाजपचे जे आमदार आहेत ते बंटी भांगडिया आहेत आणि या ठिकाणी त्यांनी चांगली जे विकासाची कामं केली आहेत त्याचा फायदा नक्कीच अशोक नेते यांना होईल, म्हणजेच महायुतीच्या उमेदवाराला होईल असे चित्र सध्या दिसून येत आहे. आपण त्यानंतर चर्चा करूया ब्रह्मपुरी या विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र हे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते vijay waddetiwar यांचा विधानसभा क्षेत्र आहे आणि साहजिकच या विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसची मोठी ताकद आहे आणि त्याचा फायदा नक्कीच काँग्रेसचे जे उमेदवार आहेत namdev kirsan यांना होणार आहे. एकंदरीत ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस लीडवर असेल आणि दुसऱ्या नंबरवर भाजप असेल असे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण चर्चा करूया अहेरी विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत. तर अहेरी जे विधानसभा क्षेत्र आहे या ठिकाणी भाजपला लीड असेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. विद्यमान कॅबिनेट मंत्री dharmravbaba atram यांचा हा विधानसभा क्षेत्र आहे आणि या विधानसभा क्षेत्रावर कॅबिनेट मंत्री dharmravbaba atram यांची मोठी पकड आहे. जागोजागी त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा प्राबल्य या विधानसभा क्षेत्रावर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी महायुतीचा उमेदवार लीड घेईल अशी अपेक्षा वर्तवली जात आहे. एकंदरीत येत्या दोन ते तीन दिवसात स्वतंत्र उमेदवार कोण उभे राहणार आहेत किंवा एकंदरीत कोण कोणाला समर्थन करतोय, कोण कोणत्या पक्षात उड्या मारतोय हे सगळं पाहून या विधानसभा क्षेत्रांमध्ये कोणाची ताकद कुठे जास्त राहणार आहे हे पुन्हा चित्र बदलते राहणार आहे. आपण या विधानसभा क्षेत्रावाईज संपूर्ण gadchiroli chimur loksabha क्षेत्राचा आपण आढावा आपल्यासमोर आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. महाराष्ट्रातील इतरही लोकसभा क्षेत्रांमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याचा अंदाज आम्ही आपल्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत. तुर्तास आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. नवीन अपडेटसाठी पाहत रहा prabhat katta. नमस्कार.